नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मयूर गुंजाळ वेलनेस बायोसायन्सचा प्रतिनिधी म्हणून आज हनुमंतराव बागल या मांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर यांच्या सीताफळाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. 16 एकर या क्षेत्रामध्ये त्यांनी सीताफळाची लागवड केलेली आहे आणि गेल्या काही वर्षांपासून ते वेलनेस बायोसायन्सचे वेलसेट असो किंवा डॉक्टर मॅच्युरिटी असो हे प्रोडक्ट ते वापरत आहेत आणि त्यांना आलेला अनुभव कसा आहे आणि त्यांनी ह्या प्रोडक्टचा वापर करून कसं त्यांचं उत्पादन वाढवलं किंवा त्यांना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यांचा कसा सामना केला याबद्दल आज आपण त्यांचे मत जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपले नाव?
हनुमंत बापूराव बागल, मुक्काम पोस्ट मांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या गावचा मी रहिवासी आहे.
आणि आपले वय किती?
माझे वय सध्या रनिंग 73 चालू आहे.
ती 73 ह्या वयात सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या क्षेत्रावर सीताफळाची लागवड करत आहात, याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
याची प्रेरणा अशी मिळाली, माझा ह्याच्यामध्ये रोशे गाव परांडा तालुक्यातलं, तिथे एक मित्र आहे भागवत गोडगे म्हणून, त्यांनी 2-2.5 एकर लावली होती आणि ते 25 वर्षापासूनचा मित्र आहे. तर त्यांनी सांगितलं, दादा तुम्ही बी सीताफळ लावा, पण इतकं लावा असं सांगितलं नाही, पण मला गॅरंटी आली. ते म्हणले सगळ्यालाच जमत नाही, मला गॅरंटी होती मी हे जमवणारच म्हणून मी सुरुवातीला 12 एकर लावली आणि परत त्याच्यानंतर 2 वर्षांनी आणखी 4 एकर लावली. अशी मिळून माझी टोटल 16 एकर क्षेत्र आहे. आता पहिली 12 एकर आहे ती या वर्षी 5व्या वर्षाची आहे आणि 4 एकर आहे ती या वर्षी 3ऱ्या वर्षाची. मी कामाचं स्वरूप बघून जर फवारणी करायची असेल तर मी पहाटे 4ला पण येतो रानामध्ये. रात्रीसुद्धा मी पहाटे 4ला आलो, पेरूला खतं सोडली, मुलाला सोडू लागलो. 2 मुलं आणि मी, गडी फक्त एकच आहे, त्याच्याकडे काम एकच, तर मला रानात दिसू द्यायचं नाही. बाकीचं खतं, स्प्रे हे सगळं व्यवस्थापन आम्ही तिघंजण बापल्यात मिळून करतो.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो की अगदी 73 वयाचे असून सुद्धा पहाटे 4 वाजता येऊन ते स्वतःच्या पोटच्या मुलाप्रमाणे त्या सर्व सीताफळाच्या झाडांची ते काळजी घेतात. तर 16 एकरमध्ये हे तुम्ही जे सीताफळाची लागवड केली आहे, ह्या लागवड करताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि याच्यावर तुम्ही कशी मात केली?
सुरुवातीला 2 वर्ष पाऊस जास्त असला की शेंडा खूप पळायचा, अगदी 4-4 5-5 फुटापर्यंत शेंडा पळायचा. त्याच्यामुळं मग सेटिंग व्हायला प्रॉब्लेम यायला लागला. मग गेल्या 3 वर्षापासून तुमच्या ह्या वेलसेटचं माहिती मिळाली. भिंगारे साहेब असेच कुठेतरी भेटले मला आणि त्यांनी सांगितलं ते जात इथं रोडच्या कडेला प्लॉट असल्यामुळे ते आल्यात आणि त्यांनी सांगितलं तुमचा शेंडा पळतोय, तर त्याच्यावर आमच्या कंपनीचं प्रॉडक्ट आहे डॉक्टर मॅच्युरिटी म्हणून आहे आणि सेटिंगसाठी बी वेलसेट म्हणून आहे, तर तुम्ही ट्रायल म्हणून बघा. मग गेल्या 3 वर्षापूर्वी मी त्यांच्याकडनं वेलसेट थोडंच घेतलं आणि ट्रायल बघितली, मला रिझल्ट आला आणि मग गेल्या 2 वर्षापासून मग मी कंटिन्यू घेतो. गेल्या वर्षी पण मी पूर्ण घेतलं आणि डॉक्टर मॅच्युरिटी हे गेल्या वर्षी मला त्यांनी ट्रायलला दिलं, मला त्याचा रिझल्ट आला. 15 दिवस शेंडा थांबला आणि तेवढ्यात माझं सेटिंग होऊन निघलं. आता यावेळेस तरीसुद्धा मला गेल्या वर्षीपेक्षा आता असं झालं आहे की एक वेळेस नाही 2 वेळेस स्प्रे घेतला पाहिजे. पहिल्यांदा घेतला 15 दिवस थांबतं, त्याच्यानंतर 12-13 दिवसांनी घेतल्यावर तिथनं पुढं 15 दिवस, तोपर्यंत सेटिंग सगळी होऊन जाते.
काका, तुम्ही बोलताना आत्ता सांगितलं की तुम्ही पेरूचीही लागवड केली आहे, तर 16 एकरावरील हे सीताफळ आणि पेरू या दोघांचं नियोजन तुम्हाला करणं शक्य होतं का?
हो. हां, हो हो, होतं होतं. माझं 16 एकर सीताफळ आणि 11 एकर पेरू आहे. मला फळबागेशिवाय दुसरं काहीच करणं मला आवडत नाही, त्याच्यामुळं मी पूर्ण फळबागेमध्येच करतो आणि 2च फळबाग आहेत माझ्याकडे, 2च फळबागेवर मी अभ्यास करतो, सीताफळ आणि पेरू. त्याचं सगळं नियोजन मला सगळं व्यवस्थित होतं. मला फोन केलं की 50 बाया म्हणलं तरी मिळू शकतात, त्यामुळं मला कुठलीही अडचण येत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, वयाच्या 73व्या वर्षी सुद्धा बागल काकांचा हा प्रवास अगदी प्रेरणादायी आहे. त्यांनी जसं सांगितलं की डॉक्टर मॅच्युरिटी हे त्यांनी शेंडा वाढ थांबवण्यासाठी डॉक्टर मॅच्युरिटी हे वेलनेस बायोसायन्सचे प्रोडक्ट वापरले. तर मी डॉक्टर मॅच्युरिटीविषयी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिल की पावसाळ्याच्या वातावरणामध्ये जो आपलं वातावरण असतं या वातावरणातला नायट्रोजनचे प्रमाण वाढते आणि हे नायट्रोजनचे प्रमाण ज्यावेळेस झाडं शोषून घेतात त्यावेळेस काय होतं तर शेंड्याची वाढ अशी व्हिगरसली व्हायला लागते, कारण सीताफळ ही व्हिगरसली वाढणारी प्रजाती आहे. आणि ज्यावेळेस हा शेंडा वाढतो त्यावेळेस काय होतं तर जी मूलद्रव्य अन्नघटक जी फळवाढीसाठी आवश्यक असतात ती शेंड्याकडे जातात, जी फळांना जायला पाहिजे. म्हणून डॉक्टर मॅच्युरिटी जर तुम्ही वापरलं तर शेंड्याची वाढ थांबते आणि शेंड्याची वाढ थांबल्याने तुमच्या फळांच्या सेटिंगसाठी चांगली मदत होते. तर डॉक्टर मॅच्युरिटी आणि सेटिंगसाठी वेलसेट हे दोन प्रॉडक्ट तुम्ही नक्कीच वापरा आणि ह्या बागलकाकांच्या प्रवासात आपण सर्वांनी सहभागी होऊया, हीच सर्वांना नम्र विनंती.